नमस्ते, माझं नाव अशोक सातपुते. मी पुण्यावरून आलो आहे. बांबू फार्मिंगमध्ये काम करतो. त्या दरम्यान डोंगर चढ उतार करताना गुडघ्याचे लिगामेंट्स टेअर झाले माझे. त्यांनी आम्हाला सांगितलं की लातूरमध्ये मानवता मुक्ती केंद्र, वेदना मुक्ती केंद्र जे आहे लातूरमध्ये, तिथे तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्हाला नक्कीच तिथे फायदा होईल. आणि खरंच मी आत्ता आलो, ट्रीटमेंट घेतली, तर जे माझं फ्रोझन शोल्डरचं आणि गुडघ्याच्या लिगमेंट्स टेअर झाल्या होत्या, त्याच्यावरती खरंच त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने massage केला. आता ॲक्युप्रेशर थेरपीसुद्धा जे थेरपिस्ट आहेत, तर ते पण खूप चांगल्या पद्धतीने सांगतात. म्हणजे आपण काही माहिती न देता नुसते त्यांनी हातावरचे पॉईंट्स प्रेस करून आम्हाला काय त्रास होतोय हा त्यांच्या अनुभवाने त्यांनी सांगितलं. पण इथल्या ज्या मंडळींचा आम्हाला जो अनुभव आला तो खूप चांगला आला. आणि massage करणारे जे आहेत, 20-20 वर्ष जुनी मंडळी इथे येऊन massage करतात. तुम्ही जर ह्या संस्थेमध्ये आलात आणि तिथे जर तुम्ही इलाज घेतला तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तर अवश्य भेट द्यावी असं ते ठिकाण आहे.